नमस्कार, AADESH JANATECHA न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पश्चिम महाराष्ट्रातील दिग्गज नेते असलेले भोर मुळशी यांना मतदारसंघाचे माजी आमदार संग्राम थोपटे काँग्रेसचा हात सोडणार आणि भाजपमध्ये प्रवेश करणार. विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसला धक्क्यावर धक्के बसत आहेत. आता पश्चिम महाराष्ट्रातील दिग्गज नेते असलेले भोर मुळशी वेल्हा मतदारसंघाचे माजी आमदार संग्राम थोपटे काँग्रेसचा हात सोडणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यांनी आज प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती, मात्र बैठकीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. सूत्रांच्या माहितीनुसार लवकरच थोपटे हे काँग्रेसचा हात सोडणार आहेत आणि त्यामुळे जर संग्राम थोपटेंनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतला तर काँग्रेसला पुण्यात दुसरा मोठा धक्का बसणार आहे. काही दिवसांपूर्वी पुणे शहरातील कसबा मतदारसंघाचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. पुणे जिल्ह्यातील भोर मुळशी वेल्हा हा मतदारसंघ काँग्रेसचा गड राहिला आहे. हा मतदारसंघ गेल्या चाळीस वर्षांपासून थोपटे कुटुंबियांचा बालेकिल्ला राहिला आहे. कुठल्याही मतदारसंघात होईल काही होईल, मात्र या मतदारसंघात काँग्रेसचाच उमेदवार जिंकणार असा विश्वास काँग्रेस पक्षश्रेष्ठींना होता. मात्र दोन हजार चोवीस विधानसभा निवडून येईल जाईल रिपीट मात्र दोन हजार चोवीस विधानसभा निवडून येतील जाईल केलर शंकर मांडेकर यांनी अजित पवारच्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर सखाराम थोपटे यांना चितपट केलं आहे आणि काँग्रेसचा बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. या निवडणुकीत थोपटे यांचा सुमारे वीस हजार मतांनी पराभव झाला होता. आता थोपटे यांनी आपल्या पुढील राजकीय वाटचालीसाठी वेगळे निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. थोपटे यांच्या निर्णयामुळे पश्चिम महाराष्ट्रात आणि एकूणच महाराष्ट्रात काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जात आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.